नमस्ते मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Law and Lots of More. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे आपण नेहमीच वेगवेगळ्या कायदेशीर विषयांच्याबद्दल, वेगवेगळ्या मुद्द्यांच्याबद्दल, चालू घडामोडींच्याबद्दल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलत असतो, प्रबोधन करत असतो. आज आपण अशाच एका नवीन आणि एका जिव्हाळ्याच्या विषयाबद्दल आपण आज बोलणार आहे. तो विषय म्हणजे जो आपल्या शेतामध्ये जाणारा रस्ता असतो तो अडवला असल्यास किंवा आपल्याला रस्ताच उत उपलब्ध नसल्यास त्या संदर्भात नेमक्या कायदेशीर तरतुदी काय आहेत किंवा आपल्याला मार्ग कोणते कोणते आहेत, त्या संदर्भात नेमक्या काय खाचाखोडी आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहे मित्रांनो. त्यासाठी आज आपल्या व्यासपीठावरती उपस्थित आहेत विटा जिल्हा सांगली येथील माननीय ॲडव्होकेट श्री तानाजी जाधव सर. या विषयातील तज्ज्ञ म्हणून त्यांनी यापूर्वी बऱ्याचशा केसेस पाहिलेल्या आहेत, यापूर्वी बऱ्याचशा केसेस हाताळलेल्या आहेत. तर सर्वात पहिल्यांदा मी आपल्या चॅनलच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. सर, आपलं खूप खूप स्वागत या मंचावरती.
नमस्कार.
नमस्ते. तर सर, पहिला एक मूळ मुद्दा मी असा आपल्याला विचारेन की हा रस्ता केसेस किंवा जे रस्ता केसेस चालतात तर ह्याचं प्रामुख्यानं अडचणी काय असतात रस्त्यासंदर्भातल्या?
प्रामुख्यानं रस्ता केसेस संदर्भात जर विचार करायचा झालं तर पूर्वीची शेती आणि आत्ताची शेती यामध्ये बराचसा फ बदल झालेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात जी लोकसंख्या होती ते आताची लोकसंख्या आणि पूर्वीची लोकसंख्या यामध्ये मोठा बदल झालेला आहे. आणि औद्योगिकरणामुळं शेतीमध्ये चांगल्या चांगल्या यांत्रिकरणामुळं किंवा पाण्याच्या सोयीमुळं शेती करणाऱ्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि लोकसंख्या वाढल्यामुळे शेतीचं तुकडीकरण झालं आहे, म्हणजे तुकडे पडलेले आहेत शेतीचे.
बरोबर.
त्यामुळं लोकांना आता शेती जर कसायची झाली तर त्यामध्ये जाताना वेगवेगळ्या पद्धतीनं अडचणी लोकांच्या समोर येतात.
बरं.
त्यात प्रामुख्यानं शेतरस्त्यांची अडचण प्रमुख दिसते. आता शेतरस्त्याच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर शेतरस्त्यात प्रामुख्यानं जुने वहिवाटीचे रस्ते आणि नवीन शेतरस्ता अशा दोन प्रमुख अडचणी येते.
हं, हं. हं. बरं.
आता शेतकऱ्यांना शेतीच्या तुकडीकरणामुळं जे पूर्वीचे मोठे मोठे शेतीचे होते की दहा एकर वीस एकर अशी शेती होती, त्याच्यामध्ये आता दोन एकर, एक एकर, अर्धा एकर असं शेतीमध्ये तुकडीकरण झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं लोकांना पूर्वी जे शेतीला जायला मोठे रस्ते होते किंवा एकाच शेतीला जायला वेगवेगळ्या रस्त्यांची सुद्धा सुविधा होती, ती आता तशी राहिलेली नाही.
बरोबर.
त्यामुळं आता प्रामुख्याने लोकांना अडचणी येतात म्हणजे शेतीमध्ये जाण्यासाठी तुकडीकरण झाल्यामुळं नवीन रस्ता लोकांना गरजेचा असतो. काही लोकांना रस्ता नसतो, त्यामुळं नवीन रस्ता आणि जुने रस्ते जुने रस्तेसुद्धा शेतीचे तुकडे करून झालेले आहेत, त्यामुळे लोकं अडवतात आणि त्यामुळं ते तो एक प्रामुख्याने लोकांच्या समस्या येतात.
जे अडवलेत. हां, हां.
दोन समस्या आहेत की नवीन रस्त्याची मागणी आणि जुने रस्ते अडवणे, ह्या दोन प्रामुख्याने समस्या येतात लोक.
ओके. म्हणजे प्रामुख्यानं आपल्या म्हणण्यातून असं येते की एकतर रस्ता नसतोच उपलब्ध आणि काही ठिकाणी रस्ता असतो परंतु तो काही कारणास्तव अडवलेला गेलेला असतो.
येस, बरोबर बरोबर.
तर ठीक आहे सर, मग मला आपण पहिल्यांदा चर्चा आपण नवीन रस्ता कशा पद्धतीनं मागता येतो किंवा कोण मागणी करू शकतो त्याच्या संदर्भात आधी आपण चर्चा करूया आणि त्यानंतर आपण रस्ता कसा अडवला जातो किंवा त्या संदर्भात काय तरतुदी आहेत ह्याच्याबद्दल आपण बोलूया. तर मला सांगा सर, नवीन रस्ता मागणी कोण नेमकं करू शकतो, म्हणजे कोण एंटायटल आहे या गोष्टीसाठी?
आता अच्छा, जर एखाद्याला जमिनीला जर रस्ता हवा असेल आणि त्या जमिनीला पूर्वीचा रस्ता अस्तित्वात नसेल किंवा त्या जमिनीला जाण्यासाठी जर पूर्वीपासून रस्ता नसेल अस्तित्वात तर त्याला नवीन रस्त्याची मागणी करता येते.
बर,
समजा एखाद्याची दोन एकर जमीन खरेदी आहे, परंतु त्या जमिनीला जाण्यासाठी पूर्वीचा काय असा वहिवाटीचा रस्ता नाही आहे, त्यामुळे त्याला सरबांधावरून रस्ता मागता येईल.
बरोबर. हां,
आता सरबांध म्हणजे कसा की आपल्या जमिनीच्या लगतचा जो हिस्सेदार आहे त्या दोन्हीच्या सरबांधावरून दोन्ही बाजूने निम्मा निम्मा असा रस्ता आपल्याला मागता येईल.
बरोबर बरोबर.
किंवा एखाद्या जमिनीला जाण्यासाठी त्याच्या पुढं दोन तीन चार पाच असे गट आहेत, त्या प्रत्येक जे काही पुढे गट आहेत त्या दोन्ही गटांच्या सरबांधावरून दोन्हीकडच्या शेतकऱ्यांचा विचार घेऊन दोन्हीकडच्या शेतकऱ्यांच्या सरबांधाच्या मधून नवीन रस्ता मागणी करता येईल. अशा प्रकारचा नवीन रस्ता मागणी करण्यासाठी आपल्याला माननीय तहसीलदार साहेबांच्याकडे अर्ज करावा लागतो. आता हां आता हे नवीन रस्त्याची मागणी जर करायची झाली तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम त्रे एकशे त्रेचाळीसनुसार हा आपल्याला नवीन रस्त्याची मागणी करता येते.
तहसीलदारांच्याकडून. ओके, बर, ओके.
पण नवीन रस्त्याची मागणी जर त्या जमिनीला पर्यायी रस्ता उपलब्ध नसेल किंवा जुना रस्ता उपलब्ध नसेल, नवीन रस्त्याची गरज आणि आवश्यकता असेल, त्याशिवाय रस्ता नसल्यामुळं जमीन करता येत नसेल तर नवीन रस्ता मागता येतो.
हं. ओके, म्हणजे एखाद्याला जर पर्यायी रस्ता उपलब्ध असेल तर त्या व्यक्तीला या एकशे त्रेचाळीस कलम जे सांगितलं तुम्ही त्या अन्वयी मागणी करता येणार नाही.
हां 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 नाही करता येणार, कारण त्या जर जमिनीला रस्ता असेल पर्याय तर तुम्हाला आम्हाला मोठा रस्ता पाहिजे किंवा जवळचा रस्ता पाहिजे असा म्हणून मागणी करता येणार नाही.
बरं,
जर रस्ता नसेलच तर एकशे त्रेचाळीसचे आपल्याला वापर करता येईल,
ओके, म्हणजे रस्ता नसेलच त्याच वेळेला एकशे त्रेचाळीस कलम त्याच्यामध्ये लागू होईल आणि त्याच्या अन्वयी आपल्याला मागता येईल.
लागू होईल, मागता येईल.
ओके, यासाठी मग आता कागदपत्र काय लागतात, म्हणजे एखाद्याला नवीन रस्ता मागायचा आहे तर?
हां, आता समजा एखाद्याला नवीन रस्ता मागायचा आहे, त्याच्या शेताला रस्ताच नाही आहे, तर त्याला काय केलं पाहिजे की आपल्या शेतापर्यंत मुख्य रस्त्यापासून आपल्या शेतापर्यंत जाणारे जे काही सरबांध आहेत त्या सरबांधातल्या शेतकऱ्यांचे सातबारा उतारे काढले पाहिजेत.
हं, हं. बर
तसेच त्या शेतकऱ्यांची पूर्ण नावं आणि पत्ता पण काढ पत्ते पण काढले पाहिजेत.
बर,
तसंच त्या जमिनीचा नकाशा पण काढला पाहिजे.
ओके
त्या नकाशामध्ये त्या सरबांध आणि सरबांधाच्या दोन्ही बाजूचे सातबारा आहेत ते काढून आणि त्या जमिनीचा किंवा त्या शेतीला जाणाऱ्या ज्या जो रस्ता आपण नवीन मागतोय त्याचा एक कच्चा नकाशा यासोबत जोडून माननीय तहसीलदार साहेबांच्याकडे जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या एक कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे नवीन रस्त्याची मागणी केली पाहिजे.
ओके, बर, हं, हं,
अशी मागणी केली असता तहसीलदार साहेब सर्व शेतकऱ्यांना नोटीस काढतात.
बर, हं.
त्यामध्ये तहसीलदार स्वतः किंवा नायब तहसीलदार हे जागेवर जाऊन स्थळ पाहणी केली जाते. स्थळ पाहणी केली करून त्यावेळेस मंडल अधिकारी आणि तलाठी सुद्धा त्या ठिकाणी हजर असतात.
स्थळपाणी, हो.
त्यामुळं त्या मध्ये नवीन रस्त्याची आवश्यकता त्या व्यक्तीला आहे का, ह्या जमिनीला पूर्वीचा रस्ता नाही आहे का, ह्या सर्व गोष्टी बघितल्या जातात. आणि जर त्या जमिनीला पूर्वीचा रस्ता नसेल आणि त्या जमिनीला ह्या सरबांधावाल्या रस्त्याशिवाय पर्याय नसेल, ह्या सर्व महत्त्वाच्या गोष्टीची पाहणी करून, स्थळ पाहणी करून आणि त्यानुसार दोन्ही बाजूचे पक्षकार दोन्ही पक्षकारांचं म्हणणं ऐकून सा साधारणपणे दोन दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकल्यानंतर त्यानंतर हा निकालावर ठेवला ठेवली जाते केस आणि निकाल दिला जातो. साधारणपणे प्रत्येकी चार चार फूट असे एक पाऊलवाट देऊ देऊ शकतात तहसीलदार साहेब, किंवा दोन्ही बाजूने चार चार फूट, किंवा त्यामध्ये जर वाढ करायची असेल तर दोन्ही पक्षाच्या विचारानं त्यामध्ये पाच पाच फूट करू शकतो किंवा टोटली पंधरा फुटापर्यंत सुद्धा आपण वाट आपल्याला तहसीलदार साहेब देऊ शकतात.
दोन्ही बाजूनं. हं.
त्यामध्ये दोन्ही पक्षाचा जर कन्सेंट असेल तर लवकर लवकर हा निकाल लागतो.
ओके.
त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे की ह्या जमिनीला जर पुरेशी वाटच नसेल, हा महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये बघितला जातो.
हां. ओके, ठीक आहे. तर आता हा अ, विषय झाला सर अ, नवीन रस्त्याबद्दल, कलम एकशे त्रेचाळीस त्याच्याबद्दल आपण बोललो.
बरोबर.
अ, तुम्ही मगाशी सांगितलं की दुसरी एक जी अ, रस्त्याची पद्धत आहे किंवा अडचण आहे की त्यामध्ये रस्ता अडवला जातो.
हम्म.
रस्ता असतो तिथं अस्तित्वात, परंतु तो काही कारणास्तव जेसीबीने चर मारून किंवा काहीतरी काट्या कुंपणं घालून तो त्यावेळी रस्ता अडवला जातो.
बरोबर.
मग त्यावेळेला तो रस्ता खुला करण्यासाठी काय तरतुदी आहेत कायद्यामध्ये?
हां, आता हा नवीन रस्त्यासंदर्भातचा विषय झाल्यानंतर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण जमीन खरेदी करतो किंवा आपली भाऊबंदाची जमीन असते आणि त्यामध्ये आपल्या वहिवाटीनं आपण वारं वर्षानुवर्ष तिथून जात असतो की आपल्या जमिनीला हाच रस्ता, ह्या रस्त्यानं आपण जात असतो किंवा गावातील लोकांना जो रस्ता असतो त्या रस्त्याने लोक जात असतात.
बरोबर.
परंतु काही लोक स्वतःची जमीन जाऊ नये किंवा आपल्या जो शेतातून रस्ता नको पण दुसरीकडून जावं यासाठी जाणून बुजून ते रस्ता अडवला जातो किंवा ते रस्त्यामध्ये कुंपण घातलं जातं किंवा ते जेसीबीने चरी मारले जातात, अशा प्रकारचे काही घटना घडतात.
बरोबर.
त्यावेळेस कायद्यामध्ये तरतूद आहे. मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहानुसार कलम पाच प्रमाणे अडवलेला रस्ता खुला करून देण्याचा अधिकार मान्य तहसीलदार साहेबांना आहे.
बरं. बरं. बरं.
आता त्यामध्ये जे रस्ते आहेत ते जे अडवलेले रस्ते आहेत ते खुले खुले करताना काही गोष्टी पण बघणं गरजेचं आहे.
हं.
हा जो अडथळा केलेला असेल हा अडथळा कमीत कमी सहा महिन्याच्या आतला अडथळा असला पाहिजे आहे.
हं. बरं.
सहा ह्याला लिमिटेशन सहा महिन्याचं आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही सहा महिन्यापेक्षा जास्त माझा रस्ता अडवला, दहा वर्ष झाला अडवला, पाच वर्ष झाला, अशा प्रकारे तुम्हाला तो अर्ज करता येत नाही.
नाही का?
त्याला लिमिटेशन हे सहा महिन्याचं आहे.
बरं.
त्यामध्ये आपल्याला जसं मी पूर् पूर्वी सांगितलं की ज्या गटामधून रस्ता गेलेला आहे त्या गटामधून जो रस्ता गेलेला आहे आणि ज्या ठिकाणी अडवलेला आहे त्या ठिकाणची फोटोग्राफ्स काढणं अतिशय महत्त्वाचा पुरावा त्या ठिकाणी होऊ शकतो.
Okay, okay.
म्हणजे पूर्वीची जी वहिवाटीची वाट दिसते त्या वाटेचे फोटो आणि जे अडवलेत त्या ठिकाणचे फोटो या ठिकाणी महत्त्वाचा पुरावा होऊ शकतो.
हां.
त्यामध्ये सुद्धा जे जमिनीला जाणारे रस्ता आहे त्या रस्त्याचे सात बारा उतारे, ज्या रस्त्या शेतकऱ्यांना तो शे अडवलेला आहे त्या शेतकऱ्याचा पूर्ण नाव, पत्ता हे हे देणं बंधनकारक आहे.
हं. बरं.
आणि अडवलेली तारीख ही महत्त्वाची आहे. म्हणजे कॉज ऑफ ॲक्शन कधी घडलं हे सहा महिन्याच्या आतलं असावं, तेही कॉज ऑफ ॲक्शन बघणं गरजेचं आहे.
बरोबर. येस.
आणि त्यामध्ये दोन्ही पार्टींना नोटिसा काढून त्या ठिकाणी सुद्धा माननीय तहसीलदार साहेब स्थळपाणी करतात. स्थळपाणी करून जर हा पूर्वापार वहिवाटीचा रस्ता असेल आणि जर तो अडवलेला आहे असं जर त्या स्थळपाणीमध्ये दिसून आलं, स्थळपाणीच्या पंचनाम्यामध्ये दिसून आलं तर तहसीलदार तो स्वतः खुला करण्याचा त्यांना अधिकार आहे.
हं, हं, हं. बरं.
आता यामध्ये जर निकाल झाला तर निकाला निकालानुसार त्यामध्ये अपील करायची सुद्धा तरतूद आहे.
हो. ओके.
त्यामध्ये माननीय प्रांत साहेबांच्याकडे फेर चौकशीसाठी हां हां उपविभागीय अधिकारी त्यांच्याकडे हा पुनर्विलो विलोकनासाठी सुद्धा ते अर्ज केला जातो.
म्हणजे उपविभागीय अधिकारी आपण म्हणतो त्यांच्याकडे. ओके. हां, हां. ओके.
आणि यामध्ये अशीही तरतूद आहे की एकदा तहसीलदार प्रांत साहेबांनी निकाल दिला की यावर डायरेक्ट रिट पिटिशन हे हायकोर्टलाच करावं लागतं.
हां, हां. बरं. बरं, बरं.
त्यामुळं जे अडवलेले रस्ते आहेत त्याचे निकाल लागणं थोडंसं सोपं होऊ शकतं, परंतु जर हायकोर्ट वगैरे या ठिकाणी जर आपल्याला जावं लागलं तर ते खर्चिक आणि लोकांना त्रासदायकसुद्धा होतं आहे, त्यामध्ये बराचसा वेळ जातो आहे.
हां. हं, हं. त्यामध्ये बराचसा वेळ पण जाणार आहे. ओके. मग आता तुम्ही अपिलाची तरतूद सांगितली, तर त्यामध्ये मुदत साधारण निकालापासून तहसीलदार साहेबांनी निकाल दिल्यानंतर किती दिवसामध्ये, का त्याला मुदत नाहीये, असं काय आहे का?
नाही, यामध्ये मुदतीचा कायदा काय आहे की एखाद्या गोष्टीचा निकाल झाला तर त्यामध्ये मामलेदार कोर्ट ॲक्ट पाच प्रमाणे जरी निकाल झाला तर त्याला साठ दिवसाचीच मुदत आहे माननीय प्रांत साहेबांच्याकडं.
हं. साठ दिवसांची. ओके.
आणि एकशे त्रेचाळीसचा जर आपल्याला नवीन रस्त्याचा जर जो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार जो अर्ज मंजूर केला जातो त्यामध्ये सुद्धा साठ दिवसाचीच मुदत आहे, त्यामध्ये सुद्धा प्रांत साहेबांच्याकडे अपील करता येते.
बरोबर.
त्यामध्ये मला असंही सांगायचं आहे की एकशे त्रेचाळीसनुसार आपल्याला एक वर्षाच्या दिवाणी दावा सुद्धा दाखल करता येतो.
अ, ओके. दिवाणी न्यायालयामध्ये.
दिवाणी न्यायालयामध्ये सुद्धा तुम्ही हा दिलेला निकाल चॅलेंज करू शकता.
बरं.
त्यामुळं आपल्याला दोन्हीपैकी एक कुठली तरी रेमेडी निवडावी लागेल.
म्हणजे एकतर उपविभागीय अधिकाऱ्यांच्याकडे किंवा मग दिवाणी न्यायालयामध्ये.
एकतर येस येस दिवाणी न्यायालयाकडे दोन्हीपैकी एक कुठल्याही प्र पद्धतीनं आपल्याला निवड करून त्या ठिकाणी आपल्याला अपील करता येतं.
ओ ओके. बरं. मग आता ह्याच्यामध्ये तुम्ही आता दोन्ही अ, पैलू अगदी सविस्तरपणे, अगदी मुद्देसूद कायद्यातील कलमांच्या अनुसार आधारे सगळे सांगितलेत. मग सारांश रूपाने अ, तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना काय सांगाल की याच्यामध्ये काय कशा अनुषंगाने काळजी घेतली पाहिजे किंवा कशा प-, पद्धतीनं पावलं टाकली पाहिजे जेणेकरून वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टींची बचत होईल?
आता यामध्ये विचार केला तर असं दिसून येतं आहे की शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष जे शेती कस कसतायत त्यांना वर्षानुवर्ष पूर्वीच्या वहिवाटीच्या वाटा आहेतच, परंतु काय थोडंसं शेतकऱ्यांच्या आडमुठी धोरणामुळं त्या वाटा अडवल्या जात आहेत आणि त्यामुळं नवीन नवीन लिटिगेशन्स तयार होत आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
त्या या संदर्भात महाराष्ट्र शासनानं पानंद रस्ते सुधारण्यासाठी मध्यंतरी जी आर पण काढलेला आहे की पानंद रस्ते स्व सरकारी लोकांना बोलवून किंवा ग्रामसभा घेऊन किंवा ग्रामसभेत अशी एक कमिटी तयार करून की त्यामध्ये जे पानंद रस्ते आहेत ते खुले करण्यासाठी त्यांनासुद्धा काही अधिकार दिलेत, त्याचाही वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
परंतु गावागावातील काही किरकोळ तंटे असतात, त्यामुळं हा नवीन मोठे मोठे प्रश्न निर्माण होत आहेत. अशी माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत की शेतीला हा रस्ता दिलाच पाहिजे आणि शेतीला रस्ता असल्याशिवाय त्या शेतीचं डेव्हलपमेंट होणार नाही. त्यामुळे जर डेव्हलपमेंटचा विचार केला, शेतीच्या सुधारण्याचा विचार केला, जर एखाद्या गोष्टीला जर किंवा शेतीला रस्ता असेल तर त्याची डेव्हलपमेंट लवकर फास्ट होते किंवा त्याचं मूल्यांकनही तेवढ्याच मोठ्या पटीने वाढत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना अशी माझी विनंती राहील की शेतीचे जे काही रस्ते आहेत, की पानंद रस्ते असो किंवा वहिवाटीचे रस्ते असो किंवा एखाद्या जमिनीला जर रस्ताच नसेल तर नवीन रस्ता असो, अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये सामंजस्याची भूमिका घेऊन दोन्ही पक्षांनी थोडंसं गाव पातळीवर हा हे विषय ल लवकर विचारात घेऊन मिटवले तर त्यामध्ये दोन्ही पक्षाचं आर्थिक नुकसान वाचणार आहे, मानसिक नुकसान वाचणार आहे आणि शेतीची भरभराट लवकर लवकर होणार आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे जर अशा प्रकारे अशा अडचणी असतील तर ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, सर्कल आहेत आणि जर फारच अडचणी वाटल्या तर मग तहसीलदार साहेबांच्याकडे ह्या कायद्याचा आधार घेऊन तुम्हाला दा न्याय मागता येईल किंवा दाद मागता येईल. अशा प्रकारे कायद्यामध्ये ह्या दोन्ही तरतुदी आहेत. ह्या दोन्ही तरतुदीचा वापर करून जर आपली अडवणूक होत असेल तर निश्चित ह्या दोन्ही तरतुदीचा वापर करावा आणि आपणाला रस्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करावा.
ओके. अ, जाधव सर, आज या विषयाबद्दल तुम्ही खरंच अगदी सविस्तर आणि सखोल पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं. खरंच त्याबद्दल आपले मनापासून आभार. तुम्ही आपला एवढा बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो.
Thank you. नमस्कार.
अ, मित्रांनो, आपल्याला जर अ, या व्हिडिओ माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून काही शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की त्या शेअर करा. आम्ही त्याच्याशी त्याची उत्तरं नक्की देऊ. आणि जर अ, आपल्या आसपास अशा काही अडचणी असलेल्या शेतकरी अ, वर्ग जर असेल तर त्या प्रत्येक शेतकरी वर्गापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद मित्रांनो.
नमस्कार.